नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे पान आहे औषधाचा पावरफुल डोस. रोज एक पान खा अन मोठे आजार दूर पळवा. आपल्या देशात खाऊची पाने खाण्याची प्रथा शतकानुशतके जुनी आहे. पण तुम्हाला माहीत आहे काय, याच खाऊच्या पानांच्या धार्मिक महत्त्वासह अनेक आयुर्वेदिक फायदेसुद्धा आहेत. खाऊच्या पानांमध्ये calcium, vitamin C, carotene, riboflavin, niacin, antioxidants, प्रथिने आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. खाऊच्या पानांमध्ये पुरेशा प्रमाणात फायबर आढळते. यामुळे ते रोज झोपताना ते खाल्ल्यास चांगली झोप येते आणि सकाळी पोटही साफ राहते. कोरडा खोकला आणि कफ असलेल्या लोकांनी खाऊचे पान मधासोबत खाल्ल्यास घशाच्या समस्या दूर होतात. खाऊच्या पानांचे योग्य सेवन केल्यास पोटात असलेले युजेनॉल शरीरातील बेड कोलेस्ट्रॉल देखील काढून टाकते. खाऊच्या पानाला आयुर्वेदामध्ये औषधी वनस्पतीचं महत्त्व देण्यात आलं आहे. या पानांमध्ये जंतुनाशक, पाचक, शीतल, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट असे अनेक गुणधर्म आहेत, ज्यामुळे हे शरीराच्या आरोग्यास लाभदायक ठरतात. तर बघा, जंतुनाशक आणि विषारी पदार्थ बाहेर काढण्याची क्षमता असल्याने विषारी पदार्थाची निर्मिती कमी होते आणि रक्तप्रवाह सुधारतो. सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या मते खाऊच्या पानांचे सेवन केल्याने न्यूरोलॉजिकल सिस्टम निरोगी राहते. सुपारीच्या पानातील अल्कधर्मी स्वभावामुळे पचनक्रिया सुधारते. जेवल्यानंतर पान खाण्याचे अनेक फायदे असल्याचे त्यांनी सांगितले आहे. कसे ते जाणून घ्या. हिंदू धर्मात पूजेसाठी सुपारीचा वापर केला जातो आणि मुस्लिम धर्मातील लोक समृद्धीच्या प्रसंगी पानाचा आनंदाचे प्रतीक म्हणून वापरतात. पानामध्ये कत्था, गुलकंद आणि चुना मिसळून सुपारीसोबत खाणारे अनेक जण आहेत. मात्र याचे व्यसन करणे योग्य नाही. जेवणानंतर लोक अनेकदा पान आणि सुपारी खातात. तुम्हाला माहीत आहे का, सुपारीच्या पानात इतकी शक्ती असते की त्याद्वारे न्यूरोलॉजिकल समस्या दूर होऊ शकतात. या पानाचे सेवन केल्याने शरीराची क्रिया सुधारते. ईशा फाउंडेशनचे संस्थापक सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी या पानाचे महत्त्व सांगितले आहे. पान खाण्याचे नक्की काय फायदे आहेत जाणून घ्या. सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या मते सुपारीच्या पानाचे सेवन केल्याने न्यूरोलॉजिकल सिस्टम निरोगी राहते. सुपारीचे पान क्षारयुक्त असल्याने पचनक्रिया सुधारते. याचे सेवन केल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. हे खाल्ल्याने शरीरातील अम्लीय विष निष्क्रिय होते. या पानात सापाचे विषही कमी करण्याची ताकद आहे, असेही सद्गुरूंनी सांगितले आहे.
सद्गुरूच्या मते हे पान देठापासून एक इंच अंतरावर कापल्यास त्याचे सर्व औषधी फायदे मिळू शकतात. देठ खूप जवळ कापल्याने त्याचे औषधी गुणधर्म नष्ट होतात. खाऊच्या पानाचे सेवन केल्याने कोणते आरोग्य फायदे होतात आणि त्याचे सेवन कसे करावे? महत्त्वाचे म्हणजे खाऊच्या पानामुळे रक्तवाहिन्यांचा कडकपणा कमी होतो आणि रक्तप्रवाह सुधारण्यास मदत मिळते. पानांमध्ये न्यूरोलॉजिकल समस्या दूर करण्याची ताकद असते. या पानाचे सेवन केल्याने न्यूरोलॉजिकल गुंतागुंत दूर होते आणि गोष्ट समजून घेण्याची क्षमता सुधारते. याचे सेवन केल्याने विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता सुधारते. हे मज्जातंतूंचा कडकपणा कमी करते आणि न्यूरोलॉजिकल सिस्टम वाढवते. कधीकधी या पानाचे सेवन करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. न्यूरोलॉजिकल सिस्टम सक्रिय करण्यासाठी या पानाचा जादुई प्रभाव आहे. पानाचे सेवन केल्याने पचनक्रिया चांगली राहते. या पानाचे रोज जेवणानंतर सेवन केल्यास गॅस, ॲसिडिटी आणि अपचन यासारख्या पचनाच्या समस्यांपासून आराम मिळतो. पोटातील घाणेरडे बॅक्टेरिया काढून टाकण्यासाठी हे पान गुणकारी आहे. बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्म असलेले हे खाऊचे पान शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. ही पाने तोंडातील बॅक्टेरियापासून मुक्त होण्यासाठी खूप प्रभावी आहेत. सुपारीच्या पानांमध्ये गॅस्ट्रो संरक्षणात्मक गुणधर्म असतात, जे तोंडाच्या अल्सरपासून आराम देतात. संधिवात वेदना कमी करण्यासाठी आणि दम्याचा उपचार करण्यासाठी या पानाचा जादुई प्रभाव आहे. सद्गुरूंनी सांगितले की या पानाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या पानाला मधला भाग, ते कधीही लांबीच्या दिशेने कापू नये. हे पान मधोमध कापल्यास त्याचे सर्व गुण मिळतात. पान जेवणानंतरच खावे, अन्न पचन होण्यास मदत मिळते. त्यामुळे लग्न समारंभात आजही पान देण्याची पद्धत आहे. तर अनेकदा टपरीवर जाऊनही चुन्याशिवाय पान तुम्ही खाऊ शकता. खाऊच्या पानाला विड्याचे पान असेही म्हणले जाते. हे सर्दी, खोकला आणि कफ यावर खूपच गुणकारी आहे. पानाचा वापर हा श्वास घ्यायला त्रास होत असल्यास अस्थमा यासारख्या आजारांच्या उपचारांसाठी असतो. Renuka Misal doctor K S Gade म्हणतात की विड्याचे पान हे सर्दी, खोकला आणि कफ यावर खूपच गुणकारी आहे. पानाचा वापर हा श्वास घ्यायला त्रास होत असल्यास अस्थमा यांसारख्या आजारांच्या उपचारांसाठी होतो. सर्दी झाली असेल तर विड्याचे पान मधासोबत खाल्ल्यास फायदेशीर ठरते. विड्याच्या पानांमध्ये बाष्पशील तेलांसोबतच अमिनो ॲसिड, कार्बोहायड्रेट आणि अनेक प्रकारची जीवनसत्वे असतात.
विड्याच्या पानाचे आरोग्यदायी फायदे आहेत. ज्या लोकांना भूक न लागण्याची तक्रार असते त्यांनी विड्याचे पान खाणे खूपच फायदेशीर आहे. सकाळच्या नाश्त्याच्या वेळी तुम्ही काळ्या मिरीसोबत पानाचे सेवन केल्यास व्यवस्थित भूक लागते. विड्याचे पान मधुमेहावर गुणकारी आहे. पाने वाटून त्याचा रस कपाळावर लावल्यास काही मिनिटांमध्ये डोकेदुखी दूर होते. विड्याच्या पानाचा रस जखमेवर लावला आणि त्यावर पट्टी बांधून ठेवली तर तुमची जखम दोन दिवसात भरते. विड्याचे पान थोडेसे गरम करून त्यावर एरंडेल तेल लावून ते फोड आलेल्या ठिकाणी लावल्यास आराम मिळतो. विड्याचे पान हे सर्दी, खोकला आणि कफ यावर खूपच गुणकारी आहे. पानाचा वापर हा श्वास घ्यायला त्रास होत असल्यास अस्थमा यांसारख्या आजारांचा उपचार होतो. सर्दी झाली असेल तर विड्याचे पान मधासोबत खाल्ल्यास फायदेशीर ठरते. पानाचा वापर हा चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग किंवा मुरुमांवर उपाय म्हणून केला जातो. पानाचे सेवन केल्याने आवाज स्वच्छ आणि पातळ होतो. विड्याच्या पानांचे पाणी प्यायल्यास गळ्याशी संबंधित समस्या दूर होतात. विड्याचे पान चावून खाल्ल्याने तोंड स्वच्छ होते, दातही चांगले राहतात, हिरड्या मजबूत राहतात. विड्याचे पान हे थंड आहे, त्यामुळे विड्याच्या पानांचा रस प्यायल्याने गॅस्ट्रिक अल्सर्स होत नाही. पानांमधील घटक तोंडाची दुर्गंधी दूर करतात. विड्याचे पान चावून खाल्ल्यास पचनतंत्र सुधारते. जेव्हा आपण विड्याचे पान चावून खातो तेव्हा आपल्या लाळ ग्रंथीवर त्याचा परिणाम होतो, जो आपल्या पचनतंत्रासाठी खूपच आवश्यक असतो. विड्याचे पान चावून खाल्ल्यास तोंडाच्या कर्करोगापासून सुटका होते. विड्याच्या पानात जास्त प्रमाणात एस्कॉर्बिक ॲसिड असते, जे एक चांगली अँटीऑक्सिडंट आहे. हे शरीरातील फ्री रेडिकल कमी करतं. विड्याच्या पानांच्या सेवनाने वजन संतुलित राहतं आणि मेटाबॉलिझमसुद्धा चांगले राहते, ज्यामुळे शरीरात एक्स्ट्रा फॅट्स जमा होत नाही. आयुर्वेदानुसार विड्याचे पान शरीरातील मेद धातू म्हणजेच बॉडी फॅट काढण्याचे काम करते, ज्यामुळे आपले वजन कमी राहते. जर तुम्ही काळ्या मिरासोबत रोज विड्याच्या पानाचे सेवन केले तर आठ आठवड्यात तुमचे वजन कमी होईल. झोपण्याआधी विड्याचे पान मीठ आणि ओव्यासकट चावून खाल्ल्यास चांगली झोप लागते. तोंड आल्यास विड्याचे पान पाण्यात उकळून घ्यावे. या पाण्याने चूळ भरावी म्हणजे त्रास कमी होईल. अंगाला खाज सुटत असेल तर विड्याचे पाने पाण्यात उकळून घ्यावीत. त्या पाण्याने अंघोळ करावी. डोळ्यांना जळजळ किंवा डोळे लालसर दिसत असल्यास विड्याचे पाने पाण्यात उकळून ते पाणी थंड करावे आणि त्या पाण्याने डोळे धुवावेत. शरीरावर एखाद्या ठिकाणी भाजल्यास विड्याची पानाची पेस्ट बनवून लावा. काही वेळाने पेस्ट धुवून टाकावी आणि त्यावर मध लावावा. त्या जागी जळजळ होणार नाही, डागही दिसणार नाही. उन्हाळ्यात नाकाचा घोणा फुटण्याचा त्रास होतो, हे टाळण्यासाठी विड्याची पाने कुस्करून त्याचा वास घ्यावा.
त्यामुळे लगेच फरक पडेल. जर थकल्यासारखे वाटत असेल तर विड्याच्या पानाच्या रसात मध मिसळून घेतल्यास शरीराला ऊर्जा मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.